अक्षय तृतीयेला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात होणार जमा. शासनाद्वारे महिला व बाल विकास विभागातर्फे चालवली जाणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू केली असून या योजनेद्वारे पात्र लाभार्थी महिलांना आत्तापर्यंत जुलै दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत नऊ महिन्यांचे पैसे मिळाले आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसचे पंधराशे रुपये अक्षय तृतीयेला लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधी व पी एम किसान सन्मान निधी या दोन्ही योजनांची जी महिला लाभार्थी आहे अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत फक्त पाचशे रुपये मिळणार असून तसेच कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांनाच आता पंधराशे रुपये या योजनेतून मिळणार आहे. निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनाही या योजनेतून वगळण्यात आले आहे. असे काही बदल या योजनेत आता झाले आहे.